श्रीराम. गुरु आणि शनीची उद्या युती होणार आहे 21 डिसेंबर 2020 रोजी. तर याचे परिणाम पृथ्वीवरील मानवी जीवनावर काय असतील? सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात घ्यावी की जेव्हा अशा दोन ग्रहांची युती होत असते त्यावेळेस त्याचा परिणाम आपल्याला लगेच त्याच दिवशी पाहायला मिळत नाही. म्हणजे उद्या आपण जर बी पेरलं तर लगेच उद्या झाड उगवून <laughs> येणार नाहीये. त्यामुळे कमीत कमी आपण 20 दिवसाची तर वाट पाहणं फार गरजेचं आहे, कारण की उद्या बी पेरलं जाणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला 20 दिवसानंतर दिसायला चालू होईल. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा लोकांचा आतुरतेचा विषय असतो की पॉलिटिक्समध्ये काय चेंज होतील. तर मी याच्या आधीही एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सत्ताधारी पक्ष जो आहे तो दबावाखाली येईल. कुठेतरी लिडिंग पॉलिटिकल पार्टीज असतात, त्यांच्यावर दबाव येऊन त्यांच्यामध्ये काहीतरी अडचणी किंवा अंतर्गत वादविवाद जे आहेत ते होताना दिसून येतील आणि कुठल्या तरी एका स्टेटमध्ये सत्तांतर होण्याचे चान्सेस तिथं दिसून येतात. आणि ह्या संक्रमणामध्ये ही युती कशी मकर राशीमध्ये आहे आणि मकर राशी कालपुरुषाची दहावी रास आहे आणि दहावी रास ही सत्ता दाखवते. दशम स्थान हे कालपुरुषाच्या कुंडलीत सत्ता दाखवत असते, त्यामुळे तिथंच समस्या जी आहे ती निर्माण होताना दिसते. त्यामुळे कुठल्याही स्टेटमध्ये किंवा कुठल्याही देशामध्ये ही गोष्ट घडू शकते. त्याच्यानंतर एज्युकेशन सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये तर आपणास सध्या तरी बरेच बदलाव झालेले दिसून येतात, पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा नवीन एज्युकेशन सिस्टीम जी आहे ही पूर्ण जगामध्ये किंवा आपल्या देशामध्ये राबवली जाऊ शकते आणि त्याच्यामध्ये थोडीशी ॲक्युरेसी येईल, जी विद्यार्थ्यांच्या परीक्षा असेल, अभ्यास करण्याची पद्धती असतील, ह्याच्यामध्ये आपणाला सतत ती दिसून येणार आहे आणि ह्याचा परिणाम इथून पुढं 25 वर्ष तर नक्कीच राहणार आहे. त्याच्यानंतर आर्थिक स्थिती जी आहे आपल्या देशाची उत्तमपणे सुधारणार आहे, ह्याच्यामध्ये काहीही शंका नाही. कारण की गुरु हा जरी मकर राशीतून नीच जात असला तरी उद्या होणारं जे संक्रमण आहे ते गुरुचा नीच भंग करणार आहे आणि गुरु दशम स्थानात आहे. दशम स्थान हे सर्व व्यवसाय, सत्ता ह्या सर्व गोष्टींचं कारक आहे दशम स्थान आणि तिथंच त्या गुरुला चांगलं बल शनी महाराज देणार आहेत. त्यामुळे तिथं आर्थिक स्थिती सुद्धा जी आहे ती देशाची सुधारताना दिसून येईल. त्याच्यानंतर बरेचसे बंद पडलेले बिझनेस जे आहेत ते पूर्वपदावर यायला चालू होणार आहेत. अर्थात काही बिझनेसेसवर संकटही आहे हे आपण नाकारू शकत नाही, पण जे काही लॉसमध्ये चाललेले बिझनेस जे आहेत ते प्रॉफिटमध्ये यायला तर नक्कीच चालू होतील. त्याच्यानंतर नोकरीमध्ये अनपेक्षित बदल्या कुठं ना कुठंही घडू शकतात अचानकपणे, की ज्याची कल्पनाही केली नव्हती आपण.
त्याच्यानंतर शेतमालाचे आता दरवर्षी जानेवारी ते एप्रिलमध्ये जे जे काही प्रोडक्ट्स शेतीमालामध्ये असतात त्यांचे तर भाव वाढणारच आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनाही इथं फायदा होताना दिसून येतो. हे शेती हा व्यवसाय जो आहे थोडासा प्रॉफिटमध्ये येताना दिसून येईल. जो कोरोना काळामध्ये किंवा नंतर काही लोकांना बऱ्याच लॉसमधून जावं लागलं, तो आता त्यांचा लॉस जो आहे तो भरून निघण्याची वेळ आलेली आहे. तर इथं अर्थव्यवस्थेला फारसा काही झळ पोचेल असं काही मला वाटत नाही. अर्थव्यवस्था जी आहे ही सुधारताना दिसून येते. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सोसायटीमध्ये एक असा निर्णय होईल की जो सर्व जनमनाचा असेल आणि तो जनकल्याणासाठी असेल, असा योग गुरू शनी युती नेहमी घेऊन येत असते. तर एवढंच भाकीत मी माझ्यातर्फे देऊ शकतो. ह्या व्यतिरिक्तही काही भाकिते असतात, ते सोशल मीडियावर चर्चा करणे योग्य नसतं. कुठल्याही युतीचं सकारात्मक जे फळ आहे ते लक्षात घेऊन आपण पुढे जावं आणि आपल्या आपल्या मार्गी लागावं. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.